नमस्कार, आपण पाहतात MOVEMENT TV Marathi. Purandar तालुका दुष्काळी जाहीर करून देखील पीक विमा न मिळाल्याने शेतकरी संतप्त. स्कायमेट यंत्रणा आणि पीक विमा कंपनीवर कारवाई करण्याची शेतकऱ्यांची मागणी. सन 2024मध्ये महाराष्ट्रातील 40 तालुके गंभीर दुष्काळी जाहीर करण्यात आले होते. त्यामध्ये पुरंदर तालुका प्रथम क्रमांकावर होता. तरी देखील पुरंदर तालुक्यातील शेतकऱ्यांना हवामान आधारित फळपीक विमा देण्यात आला नाही. स्कायमेट यंत्रणा या खाजगी कंपनीने चुकीचा अहवाल दिल्याने शेतकऱ्यांना विम्याच्या लाभापासून वंचित राहावं लागले. त्यामुळे स्कायमेट यंत्रणा आणि विमा कंपनीवर कारवाई करण्यात यावी अशी मागणी पुरंदर तालुक्यातील शेतकऱ्यांनी केली आहे. याबाबतचे एक निवेदन आज गुरुवारी पुरंदरच्या तहसीलदारांना देण्यात आले. तर 25 ऑगस्टपर्यंत पीक विमा मिळाला नाही तर तीव्र आंदोलन करण्याचा इशारा देखील देण्यात आला आहे. MOVEMENT TV मराठीसाठी प्रतिनिधी कृष्णा फुलवरे, सासवड.
पुरंदर तालुक्यामधून पीक विम्यासंदर्भामध्ये आम्ही सगळे शेतकरी त्या ठिकाणी तहसीलदार यांना निवेदन देण्यासाठी आलो आहे. महत्त्वाचा विषय असा आहे की 2023 सालामध्ये शेतकऱ्यांनी केंद्राच्या पीक विमा योजनेअंतर्गत मोठ्या प्रमाणामध्ये शेतकऱ्यांनी पीक विमा त्या ठिकाणी उतरवला होता आणि उतरवल्यानंतर ज्यावेळेस पीक विमा द्यायची वेळ आली तर त्यावेळेची परिस्थिती अशी होती की केंद्र सरकारचं शिष्टमंडळसुद्धा पुरंदर तालुक्यामध्ये दुष्काळाची पाहणी करायला आली. अशी परिस्थिती असताना केंद्र सरकारच्या पथकाने पुरंदरमध्ये तीव्र दुष्काळ आहे असा रिपोर्ट केंद्राला पाठवला. पुरंदर तालुक्यामध्ये छावण्या चालू होत्या, त्याच्यामध्ये टँकर चालू होते आणि अशी अडचणीची परिस्थिती होती आणि शेतकऱ्यांना विमा मिळणं गरजेचं होतं. परंतु या संदर्भामध्ये स्कायमेट म्हणून जी काही खाजगी कंपनी आहे या कंपनीने त्या ठिकाणी जो रिपोर्ट द्यायला पाहिजे होता तो चुकीचा दिला आणि चुकीचा रिपोर्ट दिला म्हणजे काय दिला तर त्या ठिकाणी इकडे दुष्काळ तालुक्याच्या सर्व सुविधा लोकांना मिळतात दुष्काळ म्हणून, आणि त्यांनी रिपोर्ट दिला की पाऊस झाला काही प्रमाणामध्ये. चुकीचा रिपोर्ट दिल्यामुळं पुरंदर तालुक्यातल्या जवळपास 40,000 शेतकरी त्या ठिकाणी या पीक विम्याच्या लाभापासून त्याच्यामध्ये वंचित राहिलेले आहेत आणि त्या संदर्भात आवाज उठवण्यासाठी आज आम्ही सर्व तालुक्यातले प्रातिनिधिक स्वरूपामध्ये वेगवेगळ्या गावचे शेतकरी त्या ठिकाणी तहसीलदार महोदय यांना भेटलेलो आहोत. त्यांना निवेदन दिले. तहसीलदार साहेबांनी त्या ठिकाणी हे निवेदन घेऊन पुरंदर तालुक्याचे त्या ठिकाणी तालुका कृषी अधिकारी, जिल्ह्याचे जिल्हा कृषी अधीक्षक आणि माननीय कमिशनर साहेब, आयुक्त साहेब यांच्याशी त्या ठिकाणी हा अहवाल पाठवला जाईल आणि शेतकऱ्यांना विमा देण्याबद्दलची कारवाई त्या ठिकाणी केली जाईल असं आश्वासन त्या ठिकाणी आम्हा शेतकऱ्यांना आजच्या या शिष्टमंडळाच्या निमित्ताने दिलेलं आहे.
जर समजा हे तुमचं निवेदन वरती गेलं आणि कारवाई त्याच्यावर झालीच नाही किंवा तुम्हाला ते लाभ मिळायचा तो मिळाला नाही तर पुढचा काय पाऊल राहणार आहे?
याच्यामध्ये जे काही लेखी स्वरूपामध्ये आम्ही निवेदन दिलं आहे त्याच्यामध्ये आम्ही स्पष्ट केलेलं आहे की दिनांक 25 ऑगस्टपर्यंत आमच्या या निवेदनावरती शासनाने कार्यवाही करावी. जर कार्यवाही नाही केली तर त्या ठिकाणी पुरंदर तालुक्यातल्या शेतकऱ्याच्या वतीने याबद्दल तीव्र आंदोलन केलं जाईल. त्याच्याबद्दलची भूमिका आम्ही आंदोलन याच्यामध्ये लेखी स्वरूपात
तीव्र स्वरूपाचं आंदोलन म्हणजे नक्की कोणत्या स्वरूपाचं आंदोलन करणार आहात?
आता त्याच्यामध्ये आम्ही सर्व शेतकरी बसून त्याचं नियोजन करू आणि काय आंदोलनाची दिशा असेल ती त्या टायमाला 25 तारखेच्या नंतर 25 तारखेपर्यंत या संदर्भातली कारवाई झालेली नसेल तर 25 तारखेलाच्या नंतर आम्ही याबद्दलची भूमिका, कोणतं आंदोलन करणार आणि आंदोलनाची दिशा काय असणार आहे आम्ही 25 तारखेला स्पष्ट करू.
25 नंतर जर शेतकऱ्यांचा उद्रेक झाला, जर अनुचित प्रकार घडला तर संपूर्ण शासन जबाबदार राहील, याची जबाबदारी आम्ही त्यासाठी दिली, निवेदन दिलेलं आहे.
म्हणजे तुमचं म्हणणं.
आमचं हेच म्हणणं आहे, 25 तारखेला जर पैसे मिळाले नाहीत, निर्णय लागला नाही तर आम्ही सर्व शेतकरी येऊन 25 तारखेला काय असेल तो पुढला आंदोलनाचा निर्णय घेऊ.